नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता हा दाभोसाचा धबधबा. दाभोसा धबधबा आपण आज बघण्या बघण्यासाठी आलेलो आहेत. आणि या धबधब्यावर कसं पाणी पडतंय बघा वरून. आज जरा पाऊस पडलाय ना, पाऊस पडलाय, पहिलाच पहिला पाऊस पडला, गार थंडगार हवा येते आणि वरून असं हे पाणी पडतंय है ना, किती छान पाणी पडतंय बघू शकता मित्रांनो, है ना. अशक्य सुंदर अशी आपली ही सह्याद्री आणि त्याच्यामध्ये आपण या जव्हार तालुक्यातील दाभोसा या गावी म्हणजेच वडोली वडोली या गावी आलेलो आहोत आणि तिथून आलोत आम्ही आता इथं दाभोसा धबधब्यावर, बरोबर. दाभोसा धबधब्यावर आपण बघू शकता आपण किती असं सुंदर असं म्हणजे जणू काय स्वर्गामध्ये आल्यासारखं वाटतंय. आणि असं वाटतं की आता इथंच मस्तपैकी आराम करूया. इथं जे दगड पडलेले आहेत, हे दगड आहेत, या दगडांच्या खाली हे जे दगड आहेत इथं असं बसावं आणि इथं बसून कमीत कमी अर्धा तास असा मस्तपैकी गुजारावा, पाणी बघावं मस्तपैकी आरामसे. मी आता बसलोय जरा बसून तुम्हाला हे लोकेशन दाखवतो धबधब्याचं. बघा मित्रांनो, काय आहे, मी सेल्फी स्टिक न आणल्यामुळे ना थोडासा प्रॉब्लेम आहे. बघू शकता किती मस्त पाणी पडतं ना वरून. का वरून म्हणजे आम्ही खाली आलो, पाऊस पडला थोडंसं, म्हणजे माती जी आहे ना ती भिजलेली आहे ना. पण काय ना, आज यायचंच होतं, बरेच दिवस झाले, जाऊया म्हटलं धबधब्यावर. किती दिवस जव्हारला जाऊया, जव्हारला जाऊया, धबधबा बघूया, धबधबा बघूया. कसं पावसाळ्यामध्ये कसं यायला चान्सेस भेटत नाही आपल्याला, मेन म्हणजे सुट्टीचा प्रॉब्लेम असतो आणि सा त्याच्यामध्ये यायला भेटत नाही ना. मग तुम्हाला पण वेळ भेटा भेटला कधी तर या, जवळ या, या इथं. आणि हे बघू शकता इथं हे जे आहे ना, हे काय पडलेलं आहे माझ्या बाजूला बघा, मधमाशाचं जे पोळं आहे ते पडलेलं आहे. आणि वरती बघू शकता या साईडला बघा मित्रांनो किती भावरं आहेत. असं या साईडला बघू ना, हे बघा किती लागलेले आहेत वरच्या साईडला भावरांची जी आहेत ना, भरपूर पोळे आहेत हा. त्याच्यामुळे तुम्ही जरी आलात ना तरी पण एकदम इथं आपल्या आपलं काम सेक आपला आपला देख काम करायचं आणि निघून जायचं. बघू शकता मित्रांनो किती मस्त आहे, सुंदर असा धबधबा. आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की आज आता थोडा वेळ तरी कमीत कमी एक तास तरी इथं थांबूया. आणि मस्तपैकी या साईडला बघू शकता मित्रांनो कर्दळी, कशा कर्दळीची पानं बघू शकता. बघा बघा, कर्दळी म्हणजेच आपली चौदर. अरे चौदर आपल्या भाषेत चौदर आपले सांगतो. आणि दुसरा त्याला समानार्थी शब्द काय तर चवा, चवा ना, चवा सांगायचा त्याला दुसरा नाव चवा असतं. या साईडला या जांभळीचं झाड आहे, तिथे साईडला या पाणी, बरोबर. आणि या साईडला पण हे जे भागात आहे ना इकडे पण मस्तपैकी हे आहे, म्हणजे वरून हे पडतंय. पण काय आहे इकडूनच बेस आहे, तिकडून जरा काय आहे पण होणार काय खास नाही.
तर बघा मित्रांनो, कसं वाटतं, मस्त वाटतं ना. येस बॉस, चलो धबधबा देखने आया है तो देखो. और तुम्ही मित्रांनो आलाय ना तर शिस्तीत या आणि शिस्तीत जा. मेन म्हणजे इथं आपलं काय बोलतात त्याला ते शिस्त, डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. उटपटांगिरी करण्याच्या भानगडीत पडू नका. शिस्तीत या, बघा आणि जावा. या साईडला बघा मित्रांनो, ह्या समोर जो आहे ना, समोरच्या साईडनं पण थोडंसं ते ज्यावेळेस भाद्रपद महिन्यामध्ये असतं ना, भाद्रपद महिन्यामध्ये पाऊस ज्यावेळेस जास्त पडतो ना त्यावेळेस पाणी असतं त्या साईडला. पण मेन जो फ्लोअर आहे ना तो हाच, हा इथं हा हा जो आहे ना हाच एकंदरीत वरच्या साईडने जे आहेत ना त्या दोन नद्या येतात आणि ते दोन नद्यांचा जो संगम आहे तो हा धबधबा. थोडासा धबधबा जो आहे ना आता थोडासा रिस्की पॉईंट झालेला आहे मित्रांनो. तर या तुम्ही शिस्तीत या आणि शिस्तीत जा, नको ते धंदे करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. आपल्याला माहिती आहे दोन हजार तेवीसमध्ये एक घटना घडली, दोन हजार चोवीसमध्ये घटना घडली, त्याच्या अगोदर पण झालेली होती घटना. तर त्यांना आपण सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच आपल्या कुलदैवत श्री हिरवादेव आणि हिमाई देवी यांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपला वनदेवतेस नम्रपणे अभिवादन करून नम्रपणे अभिवादन करून आपण त्यांचे आभार मानूया की आपल्याला अशा असंख्य म्हणजेच अशक्य सुंदर अशा सह्याद्री प्रदेशामध्ये आज दर्शनासाठी दाभोसा धबधब्याचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला जी जी संधी दिली, आपण आलो, आज जव्हारला आलो आणि आज नेमका पाऊस पण पडला. म्हणजे किती चांगलं मेहरबानी, सह्याद्रीची मेहरबानी म्हणावी, निसर्ग वरुण देवतेची पण मेहरबानीच म्हणावी. पाऊस पण पडला आज आणि आज मी बोललो आज जरा जाऊया बरं जव्हार साईडला फिरायला, बरेच दिवसांनी काय जव्हारला जायचं जव्हारला जायचं असं बोलत होतो, धबधबा बघायला धबधबा बघायला. तर आज मस्तपैकी मौका भेटला, दुपारी पाऊस पडला, आता आम्ही आलो आहे आणि बघू शकता मित्रांनो किती मस्त वाटतं ना, छान असं वाटतं. मेन म्हणजे कसं आहे ना, इथं वरती सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं थोडंसं रिस्की आहे आणि इथं जर आला ना तुम्ही तर जास्त आवाज वगैरे करण्याचा भानगडीत नका पडू, कारण जे आहे ना इथं भावरं आहे, भावर म्हणजे मधमाशीचे जे पोळे आहेत ना ते आहेत, त्याच्यामुळे तुम्ही रिस्क घेण्याचा प्रयत्न करू नका. कारण आम्हाला निसर्गाच्या सौंदर्य म्हणजे सानिध्यामध्ये राहतो आम्ही, आदिवासी माणसं असल्यामुळे आम्हाला जे आहे त्याचं सगळं नॉलेज आहे, काय त्यांना कसं काय करायचं असतं ते मेंटेन जरी आम्ही आवाज करत असलो तरी. तर थोडीशी म्हणजे त्याला हे पण लागते ना, पेशन्स पण लागतात. तर मित्रांनो तुम्ही या बघा दाभोसा धबधबा आपल्याकडचा म्हणजे जव्हारचा दाभोसा धबधबा, आपण डहाणूचे आहोत आणि स्पेशल आपण आज आलो आहे धबधबा बघण्यासाठी. बघा मित्रांनो किती छान, मी आता असा बसतोय बघा इथे खडकावर बसलोय, बघू शकता हे खडक आहे वरच्या साईडला खडक आहे आणि या साईडला असं पाणी आहे हे.
बघू शकता मित्रांनो, या साईडला आपला धबधबा पडत आहे. इथला काय करतो आणि ही अट एक आली है माखी, माख आली है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओम हरी श्री नारायण नमो नमः. चलो आता आपण इथून बोजा बिस्तरा उचलला पाहिजे, कारण इथं पडेल आहे पोळा आणि अठ जर माख आली तर आपलं करून टाकेल सोळा. आता इथून निघूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि या दाभोसा धबधबा बघायला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. जय शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र अशा पद प म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज हे जे आहेत ते ज्यावेळेस सुरत या ठिकाणी ही आपल्या स्वराज्याच्या स्थापनेसाठी जे काय आपल्याला द म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेसाठी जे काय धन मिळवण्याच्या धन मिळवण्यासाठी जे सुरतेची स्वारी केली छत्रपती शिवाजी महाराजांनी, ती याच रस्त्याने म्हणजेच इकडच्या याच साईडने गेलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज. तर त्यांच्या पा म्हणजे पती त्यांचे जे पवित्र पवित्र चरणस्पर्श या भूमीला लाभलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आपली देवताच आहे म्हणा ती. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी अवतारी पुरुषच आहेत. तर त्यांना पण आपण अभिनंदन क अभिवादन करूया आणि आपल्या इथल्या स्थानिक राजा रजवाडे यांना पण आठवण करूया, त्यांना पण आठवण करूया मित्रांनो. आपल्या सगळ्या निसर्ग निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपले देव देवता आणि आपला हा जो काय दाभोसा धबधबा हा बघू शकता मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे मी हा छोटासा व्हिडिओ बनव बनवलेला आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, हां जरूर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल म्हणजे आपला काय हे नाही, असं सहज आपण ब- बनवतो व्हिडिओ आपल्या मित्रांच्या मार्गदर्शनासाठी. धन्यवाद. कसं आहे ना मित्रांनो, आलोय ना तर इथून जायला वाटत नाही मेन म्हणजे. आता असं वाटतं की अजून बसावं, अजून थोडा वेळ बसावं, अजून थोडा वेळ बसावं. ओके, धन्यवाद, thank you. तुम्ही पण आलात तर या कधी पण. तुम्हाला जर खाली उतरायला जमत असेल तरच या, नाही तर वरून पण मस्तपैकी दर्शन घेऊ शकता तसं आपल्या धबधब्याचं. ओके, ठेव मग. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. राम राम, राम राम.